छत्रपतीच्या शूर मर्दानो, छत्रपतीच्या शूर मर्दानो, होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार. दुश्मनांना ठार करुनी केले बहु उपकार. केलेल्या त्या उपकाराची, केलेल्या त्या उपकाराची ठेवा जराशी जाण, ठेवा जराशी जाण. तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट स्वच्छता अभियान उपक्रम राबवत आहोत आणि आपण आज सुरुवात नाणे दरवाजाकडून केलेली आहे. नाणे दरवाजा जतन संवर्धन. आपण आता जे चालत आहोत ते नाणे दरवाजाकडून चालत आहोत.
जय शिवाजी.
तुम्हाला खाली सांगितलं ना.
हर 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 हर! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. परवा ना केली आपल्या जीवाची, शूर मावळ्या.
आज आम्ही रायगड
सैनिकांचे शूरवीरांचे, सैनिकांचे शूरवीरांचे व्यर्थ नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान. तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. विसरू नका रे एकच आता ठेवा तुम्ही ध्यानी. विसरू नका रे एकच आता ठेवा तुम्ही ध्यानी. बुडता बुडता हिंदू धर्म वाचविला त्यांनी. लढ्यामध्ये या वीर हुतात्मे, लढ्यामध्ये या वीर हुतात्मे झाले किती कुर्बान, झाले किती कुर्बान. तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. विनवुनी अन कळवळुनी हा सांगे एकनाथ. विनवुनी अन कळवळुनी हा सांगे एकनाथ. या रे भगव्या झेंड्या खाली हातात घ्या हात. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी,
शिवाजी छत्रपती महाराज की जय. गणपती आते कदम, आते कदम, आते कदम.
हिंदुत्वाच्या रक्षणासाठी गेला जरी हा प्राण, गेला जरी हा प्राण.
गणपती गजभस्मपती भूपती प्रजापती सूर्यरत्न श्रीपती हजार महाकृत अष्टप्रधान मंडित न्यायालंकार मंडित सहस्र शास्त्र पारंगत राजनीती पुरंदर प्रौढ पुरस्तर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश
तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपतीच्या शूर मर्दानो,
जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपतीच्या शूर मर्दानो, होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
दादा, मला शिवाजी महाराजांबद्दल जाणून घ्यायचंय.
बाळा, छत्रपती शिवाजी महाराज तुला जाणून घ्यायचंय ना? चल.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सर्वांसाठी त्यांनी केले जाती घेऊन बघा हाती.
हो, मातीचा या कणकण सांगतय, मावळ्याच्या मना मंदिरातय. आमच्या या जीवाची आस आमचं राज, आभाळाला भिडला ह्यो झेंडा बघा आज.
आम्हावरी कृपा करी राजांचा ध्यास लागतै.
हे राजा माझा शिवबा राजा, नाव तुमचं गाजतंय. हे भगव सारा आभाळ मानाचा मुजरा घालतंय. हे राजा माझा शिवबा राजा, नाव तुमचं गाजतंय.
राज जगदंब शिव झाला हो दंग, दाही दिशात नाद घुमू दे. हर हर शिवराय मावळ्याची तू माय, उभे स्वराज्य तुझ्या पायी हे.
रुबाब असा भरदार, मराठ्यांचा सरदार, आई जिजाऊंचा तू छावा माझा राजा.
तुम्ही आमच्या आऊसाहेबांसमान आहात.
स्वारी ही आली माझ्या राजाची, सांगू किती गोड दिसे कीर्ती ही थोर शिवरायांची, इवल्याशा मनी वसे. गुणगान गाऊ किती अशी तुमची ख्याती, नमन तुम्हा रोज करतो पूजतो हो आम्ही. मानाच्या किल्ल्यात सिंहासन तुमचा, दैवत आमचे तुम्ही आम्हाला भले. आम्हावरी कृपा करी राजांचा ध्यास लागते.
हे राज माझा शिवराज नाव तुमचं गाजते. हे भगव सारा आभाळ मानाचा मुजरा घालते. हे राज माझा शिवराज नाव तुमचं गाजते. नसा नसा मधी श्वासा श्वासामधी विणले तुम्ही राज, पाना पानामधी दरी खोऱ्यामधी तुमची गाथा राज. पुरंदर महाप्रतापी होणे नाही असा कदापि, झळता राजा पराक्रमी. जय भवानी जय शिवाजी.
मर्द मराठा ऐसा अभिमान मातीचा.
आम्हावरी कृपा करी राजांचं ध्यास लागते. हे राजा माझा शिवराज नाव तुमचं गाजते. हे भगव सार आभाळ मानाचा मुजरा.
आज इथे कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई मंडल आणि कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका माणगाव यांच्या वतीने स्वच्छता अभियान रायगड किल्ल्यावर आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी सर्व महिला आणि आपल्या सर्व सर्व समाज बांधव इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि त्याचाच लहान मुलंसुद्धा या उपक्रमासाठी उपस्थित झाले आहेत, त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. आणि असेच त्यांनी पण पुढच्या वर्षी दुसरा किल्ला घ्यावा आणि आम्हाला पण त्याच्यामध्ये सहकार्य करावे. बस एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार. आज या ठिकाणी कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, त्याचप्रमाणे कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका माणगाव यांच्या वतीने स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी असंख्य बहुसंख्य असे समाज बांधवांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडण्यात आला आहे. आजचा कार्यक्रम कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्री नरेश श्री कालेकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तर शाखेचा उपक्रम हा शाखेचे अध्यक्ष श्री निलेशजी तलवटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडण्यात येत आहे. समाज बांधवांना विनंती आहे की अशा उपक्रमामध्ये आपण सहभाग घेऊन अशा कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि संस्थेला पुढील वाटचालीसाठी किंवा वाढीसाठी अशा उपक्रमामध्ये सहभाग घेणे अतिशय गरजेचं आहे. प्रत्येकाने आपला वेळ, आपला काळ आणि पैसा समाजाच्या हितासाठी देणं गरजेचं आहे आणि यातूनच एखादी संघटना उभी राहते. समाजामध्ये संघटना असं असंख्य अशा संघटना निर्माण करता येतात. रोज रोज नवीन नवीन संघटना स्थापनसुद्धा करता येतात, परंतु संघटना टिकवणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असते आणि संघटना टिकवण्याचाच हा एक भाग आहे. समाज जसं आपण जेवणाच्या ताटामध्ये डाळ, भात, भाजी अशा प्रकारचे जेवण करतो, त्याचप्रमाणे संघटनेमध्ये सुद्धा वेगवेगळे शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय असे उपक्रम राबवावे लागतात आणि तेव्हा ते संघटना अशा कुठल्या तरी ठोस पावलावर जाऊन पोहोचते. आज या गोष्टीची मला नक्कीच खंत आहे की जेवढी उपस्थिती लोकांची पाहिजे होती तेवढी उपस्थिती नाही, परंतु पुढच्या वेळेस नक्की आम्ही त्या समाज बांधवांची वाट पाहू आणि असे उपक्रम राबवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू. त्याचप्रमाणे मी समाजातील सर्व बांधवांना भावनिक आवाहन करेन की समाजाच्या अशा प्रत्येक संघटनाच्या उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊन समाजाच्या संस्थेला पुढील एक चांगल्या स्थानावर नेण्यासाठी, चांगल्या योग्य निर्णयावर जाण्यासाठी सहकार्य करावे, हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीवरती, रायगड किल्ल्यावरती आपण कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई तसेच ग्रामीण लोणेरे गोरेगाव माणगाव या विभागामार्फत स्वच्छता मोहीम राबवली. या स्वच्छता मोहिमेसाठी आपल्या संघटनेतर्फे आज मला सांगायचं वाटते की खरोखर तरुण मुलं ठीक आहेत, आमच्या वयाची ठीक आहेत, पण आज 60-65 वर्षाचे युवक बोलावं की त्यांना काय बोला ते समजत नाही. ते सुद्धा आज न थकता न दमता पूर्ण गडावरती चढून आलेले आहेत, त्यांचे मी आभार मानतो. तसेच सदर कार्यक्रमास उपक्रमास महिला मंडळ तसेच छोटी छोटी मुलं आलेली आहेत, त्यांचे मी आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sahil. Happy birthday to you. May God.
God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.